रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
sawantwadi येथील मळगाव घाटीत एस टी बस आणि लक्झरी यांच्यात समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातात एस टीतील काही प्रवासी किरकोळ जखमी झालेत. हा अपघात आज सकाळी घडला. सुदैवाने एस टी बस दरीलगत असलेल्या रेलिंगलगत थांबल्यानं मोठा अनर्थ टळला. या एस टीत महाविद्यालयात जाणारे अनेक विद्यार्थी होते. अपघातानंतर मळगावच्या दिशेने आलेल्या बसला तेथेच थांबवण्यात आलं होतं. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार करणार असल्याची माहिती एस टी प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.